नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेगावमधील सुप्रसिद्ध श्री गजानन महाराजांचे मंदिर आहे. गजानन महाराज हे महाराष्ट्रातील अनेक संतांपैकी एक सुप्रसिद्ध संत आहे. गजानन महाराजांनी 1908मध्ये शेगाव येथे समाधी घेतली. त्या ठिकाणी भव्य दिव्य मंदिराची स्थापना केली गेली. शेगाव महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात आहे. श्री गजानन महाराजांचे मंदिर गावाच्या मधोमध आहे. हे मंदिर काळ्या पाषाणाचे असून श्रींची समाधी मंदिराच्या गुहेत आहे. वरच्या बाजूला राम, लक्ष्मण, सीता यांची मूर्ती आहे. मंदिराच्या परिसरात भजन व प्रवचन असते. रोज सकाळी 5 ते रात्री 9:30 पर्यंत पूजा अर्चना विधिवत चालते. श्रींचे दर्शन होऊन भुयारातून भक्त श्रीराम मंदिरात प्रवेश करतात. अशी रचना करण्यामागे एक विशिष्ट हेतू आहे. संतांकडे गेल्यावर संत भक्तांना देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवितात. म्हणून महाराजांचे दर्शन घेऊन भुयारातून बाहेर पडल्यावर श्री गजानन महाराज संजीवन समाधी स्थानाच्या वरील बाजूस सुवर्णमयी प्रभावळीतून साकारलेल्या श्रीराम मंदिरात प्रभू रामचंद्र, सीतामाई व लक्ष्मण यांच्या संगमेश्वरी आकर्षक व विलोभनीय मूर्तीचे दर्शन होते. या मंदिराचे प्रवेशद्वार तसेच गाभाऱ्यातील काही भाग सुवर्ण पत्र्याने मढविलेले आहे. येथेच श्रींच्या नित्य वापरातील पादुका तसेच चांदीचे मुखवटेही आहेत. हे चांदीचे मुखवटे श्रींच्या पालखी सोहळ्यामध्ये भक्त दर्शनार्थ ठेवले जातात.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.